अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड.
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील साई स्पर्श चिल्ड्रन्स हॉस्पिटल.
डॉक्टर व्यंकटेश तरकसबंद, डॉक्टर विजय गावडे आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे शून्य ते अठरा वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
डीकेटीईच्या सातशे ऐंशीहून अधिक विद्यार्थ्यांची नामांकित कंपनीत निवड. डीकेटीईच्या टेक्स्टाईल अँड इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूटमधील सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षामध्ये तब्बल सातशे ऐंशीहून अधिक विद्यार्थ्यांना नोकरीची उत्तम पॅकेजवरती संधी उपलब्ध करून दिलेली आहे. या विद्यार्थ्यांमध्ये textile, civil, mechanical, electrical, computer science, electronics आणि टेलिकम्युनिकेशन आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स विभागातील विद्यार्थ्यांचा प्रामुख्याने समावेश आहे. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये एकूण एकशे पंचावन्नहून अधिक कंपन्यांनी डी के टी एस कॅम्पस प्लेसमेंटसाठी भेट दिली व सातशे ऐंशी विद्यार्थ्यांची कॅम्पस इंटरव्ह्यूमधून निवड केलेली आहे. डी के टी एमध्ये soft skill, technical skill training program, aptitude test, group discussion याद्वारे विद्यार्थ्यांची प्लेसमेंटसाठीची तयारी वर्षभर करून घेतली जाते. त्यामुळे विद्यार्थी यात प्रवीण होतो व यश मिळवतात. निवड झालेल्या सर्व विद्यार्थ्यांस संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, उपाध्यक्ष व आमदार प्रकाश आवाडे, मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे व सर्व विश्वस्त यांनी निवडीबद्दल शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांना प्रभारी संचालिका प्राध्यापक doctor L S Admute, day director doctor U J Patil, सर्व विभाग प्रमुख, ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक एस बी अकिवाटे, प्राध्यापक जी एस जोशी यांचे मार्गदर्शन लाभले आहे. MAJHA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.